माथाडीचे नेते ऋषिकांत शिंदे यांनी खासदार श्रीमंत chatrapati udayanraje भोसले यांना जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. याबाबतची ही खास मुलाखत पाहूयात.
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर VM News मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. सातारा लोकसभाची निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक मातब्बर नेत्यांच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारसभा मोठमोठ्या झाल्या आणि या प्रचारसभेच्या निमित्तानं शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या दिग्गज नेत्यांच्या प्रचाराच्या तोफा या सातारा शाहूनगरीच्या अजिंक्य ताराला धडकल्या. एकंदरीतच सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा प्रचार शिगेला पोचलेला आहे आणि या प्रचार यंत्रणेमध्ये अनेक दिग्गजांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर माथाडी कामगारांचे नेते शिवसेनेचे कडून नरेंद्र पाटील हे निवडणुकीच्या राष्ट्रवादीचा विरोधी सामना करतायत. राष्ट्रवादीकडून छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज udayanraje भोसले आणि माथाडीचे नेते नरेंद्र पाटील यांच्या दोघांमध्ये कडवा संघर्ष निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. दोन्हीही उमेदवारांनी अटीतटीची लढत या निमित्तानं पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर माथाडी संघटनेकडून ही पूर्णपणे ताकद लावली जात आहे आणि udayanraje भोसले यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाकडूनही मोठ्या प्रमाणात ताकद लावली जात आहे. मात्र या संदर्भात एक माथाडीचं नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माथाडी कामगार हा संपूर्ण चर्चेत आहे आणि माथाडी कामगारांचं एक वेगळं वलय आहे, माथाडी कामगारांचं एक वेगळं वर्चस्व आहे आणि त्याचेच नेतृत्व म्हणून नरेंद्र पाटील आज शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून udayanraje निवडणूक लढवत आहेत. आपण याच पार्श्वभूमीवर आपल्या समवेत आहेत माथाडीचे नेते ऋषिकांत शिंदे, जे माथाडी कामगारांच्या सरचिटणीस आहेत. माथाडी कामगारांचे नरेंद्र पाटलांच्या संघटनेत एकत्रितच हे सगळे काम करत असतात माथाडीचे. मात्र नरेंद्र पाटील आज एकीकडे शिवसेनेकडे उभे आहेत आणि राष्ट्रवादीकडून उदयनराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं माथाडीचेच नेते ऋषिकांत शिंदे आपल्या समवेत आहेत. ऋषिकांत शिंदे, नमस्कार. VM News मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण माथाडीचे नेते, आजपर्यंत आपली माथाडीची कारकीर्द आणि माथाडी कामगारांसाठी आपण नेहमीच सक्रिय चळवळ राबवलेली आहे आणि या चळवळीच्या माध्यमातून एकीकडे आपण ज्यांच्याबरोबर काम करत होता, ज्यांना समवेत घेऊन काम करत होता नरेंद्र पाटील, ते शिवसेनेत आहेत. आपण राष्ट्रवादीचा प्रचार करताय, छत्रपतींचा प्रचार करताय. सुरुवातीला ही निवडणूक म्हणून आपण काय म्हणून मतदान करणार आहात ह्या निवडणुकीत?
नाही, याच्यामध्ये माथाडीची स्थापना झाल्यापासून माथाडी ह्या यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने कायदा आणि माथाडी कायदा आणि माथाडी योजना ह्या तेव्हापासून म्हणजे माथाडी संघटना निर्माण झाल्यापासून ती इंटकशी संलग्न आहे. प्रत्येक वेळेला राज्यामध्ये नवीन नवीन सरकार आलं तरी इंटकचा झेंडा कधी माथाडींनी खाली ठेवला नव्हता. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीमध्ये सेनेमार्फत असलेले आमचे माथाडीचे नेते ह्यांनी ह्या बाबतीमध्ये कधी चर्चा न करता अचानक घेतलेला निर्णय तो संपूर्ण आम्हाला आमच्या गोंधळ घालण्यासारखा आहे. कारण का कार्यकारिणीमध्ये विचार केल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर पूर्वी त्यांनी सांगितलं मला भाजपचं होतं, ठीक आहे, आमच्या संघटनेमध्ये सर्व पक्षीय लोक काम करत असतात. संघटनेचा कधीही झेंडा कधीही बदललेला नव्हता. आज जी परिस्थिती आहे की भाजपचं काम करता करता अचानक पुन्हा शिवसेनेचं, त्यामुळे संदर्भ एकदम गोंधळ आहे. माथाडी कामगार हा इंटकच्या विचाराचा आहे. इंटकची दिलेला त्यांनी अन्न वस्त्र निवारा याला जागलेला हा माथाडी कामगार आहे आणि तो कुठेही चूक करेल असं मला वाटत नाही.
एकंदरीतच या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या मोठ्या प्रमाणात फेऱ्या झाडल्या गेलेल्या आहेत. आपणही माथाडी संघटनेचे एक नेते आहात. राष्ट्रवादीकडून असं सांगितलं गेलं की माथाडी कामगाराला भरतीसाठी 2 लाख रुपये घेतले जातात. माथाडी कामगारामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार होत असताना मग आपण माथाडीच्या संघटनेचे कार्यकर्ते आहात तिथे, मग हा भ्रष्टाचार आपल्याला कुठे दिसला नव्हता का? आपण राष्ट्रवादीचे आता प्रचारक आहात.
नाही, याच्यामध्ये असं आहे की आम्ही ठरवलं होतं की कुठची आहे ना संघटनेमध्ये जरी आम्हाला विविध राजकीय पक्षाकडे काम करत असताना आम्ही कुठचीही एकमेकांची टिप्पणी करणार नाही किंवा चर्चा करणार नाही, असं आमचं एक बैठकीमध्ये, कार्यकारिणी बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
कोणाच्या बैठकीमध्ये?
कार्यकारिणी, माथाडीच्या कार्यकारिणी मी होतो.
बरोबर, मग त्या बैठकीला तुम्ही होता.
तर त्या संदर्भामध्ये जो आमचा जो ठरलेला हे आहे विषय आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी पालन केलं पाहिजे असं मी विचाराचा आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं किंवा संघटनेचे त्याच्यामुळे नुकसान होण्याचा संभव आहे.
मग आता तुमच्या उदयनराजेंवर माथाडीचे नेते नरेंद्र पाटील खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे कॉलर उडवतायत, नशेत असतात, अनेक असे आरोप केलेले आहेत. मग हे तुम्ही तुमच्या एक पक्षाचे नेते म्हणून तुम्ही कसं सहन करता या सगळ्या गोष्टी? मग तुम्ही काय बोलाल या संदर्भात?
नाही तर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा आपण काय करणार आहे आणि आपण काय केलं याचा जर पाढा वाचला तर निश्चितपणे मतदानामध्ये फरक पडतो. वैयक्तिक गोष्टी करायच्या आपल्याला आणि आपला स्वभाव त्याच्यामधून दिसून येतो. त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. उदयन महाराज एक चांगलं नेतृत्व आहे ह्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं एक बोलतो ना, शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. निश्चित आमची आशा आहे की धडाडीचं नेतृत्व जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुन्हा उचलून धरलं तर निश्चित इथली कामं जोरात होतील. कारण का त्यांच्याकडे असलेल्या नेतृत्वाला वाव देण्याकरता आम्ही ह्यावेळेला संपूर्ण सहकारी उतरलेलो आहे. त्यांच्यात धमक आहे, त्यांच्यात निर्णय घ्यायची क्षमता आहे, त्यांचं शिक्षण उचित आहे, ते चांगल्या प्रकारे इथे
माथाडीचे तुमच्याबरोबर नरेंद्र पाटील तुमच्या संघटनेमध्ये एकत्रित काम करताय.
हो.
माथाडीमध्ये सगळ्यात एकंदरीत सगळ्यांनी एक विचारानं जायचा असा निर्णय बी झाला होता. मग नरेंद्र पाटलांना तुम्ही का मदत करत नाहीये? का उदयनराजेंना मदत करताय? नरेंद्र पाटलांना का मदत करत नाही?
नाही, हे अचानक घेतलेला निर्णय आहे. मी पूर्वीपासून उदयन महाराजबरोबर एकनिष्ठ होतो आणि मी त्यांना त्या पद्धतीने समोरच सांगितलं. कारण काय होतं, आमच्यासारखा कार्यकर्ता असतो तो पहिले रिलेशन, नाती गोती किंवा समाजकारण याला जास्त प्राधान्य देतो, नंतर मग आम्ही राजकारणाला प्राधान्य देतो. त्यामुळे मी पूर्वी उदयन महाराजांच्या ज्या वेळेला माझं जिल्हा परिषद झाल्यानंतर उदयन महाराजांच्या बरोबर मी प्रत्येक वेळा पाहिलं असेल की सातारा जिल्ह्यामध्ये विरोध असताना मी एकनिष्ठ होतो आणि एकनिष्ठ राहील.
तुम्ही जिल्हा परिषदेला उभं होता, जिल्हा परिषदेची निवडणूक पार पाडत असताना कुठेही udayanraje तुमचा प्रचार करताना कुठेच दिसले नाही. आता तुम्ही उदयनराजेंचा प्रचार करता, या बाबतीत काय सांगाल?
नाही, त्यावेळेला वेळच कमी होता. माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर 6 दिवस हा कालावधी तो पुरेसा नव्हता, कारण जिल्हा परिषदचा असल्यामुळे तेवढ्या माझी तिकीट डिक्लेअर झाली आणि 7 दिवस होते, त्यामुळे तसं काय म्हणजे तो
udayanraje तर प्रचाराला जावलीत आले होते हुमगाव गटामध्ये, ते कुडाळ गटामध्ये का आले नाही?
नाही, त्यावेळेला जसं नियोजन नव्हतं, 6 दिवसामध्ये त्या गडबडीत राहून गेलेलं.
एकंदरीत आज तुम्ही पक्षाच्या अनुषंगानं आज ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे, पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे. उद्या माथाडी कामगारांचा रोष तुमच्यावर होणार की माथाडी कामगारांना मदत केली नाही म्हणून?
नाही, लक्षात ठेवा, ॲक्च्युली पक्षाने आम्हाला काय दिलं हे महत्त्वाचं आहे आणि त्या पक्षाबरोबर एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे. त्या पक्षाने आमच्या घरामध्ये आमदार आणि मंत्री दिलेले आहे, त्यामुळे मी पक्षाच्या वतीने निवडून नाही आलो म्हणून पक्षावर राग काढणं मला उचित वाटत नाही, म्हणजे माझ्या स्वभावाला ते उचित वाटत नाही. आमच्या पण असलेल्या उमेदवारांना पक्षाने 5 पदं दिलेली आहेत घरामध्ये. त्यांना स्वतःला MLC दिली, त्यांच्या बंधूंना जिल्हा परिषद दिले, त्यांची बहीण नगरसेविका आहे, त्यांचे दाजी नगरसेवक होते, त्यांचे पुतणे नगरसेवक होते. असं सगळं देताना अचानक त्यांनी का निर्णय घेतला याच्यामध्ये आम्हाला काही अजून म्हणजे त्याच्याकडे ती आम्ही काही तर्क काढू शकत नाही.
नरेंद्र पाटलांच्या तुमच्या आता नरेंद्र पाटील पक्षाच्या माध्यमातून ते विरोधक आहेत, विरोधक म्हणून काय तुम्हाला वाटतंय त्यांच्या बाबतीत?
नाही, विरोधक म्हणून अशी गोष्ट आहे की इकडे असलेला मतदार हा जो मतदान करणार आहे तो उमेदवार कुठचा उमेदवार आणि सक्षम आहे, कारण का सगळ्यांनाच ऑफर होत्या, या BJPच्या सगळ्यांना ऑफर होत्या. साताऱ्यामध्ये एक संघटित असलेला पक्ष त्यांना कुठेतरी फोडण्याकरता बरेच त्याच्यामध्ये बरेच लोक म्हणजे त्याच्यामध्ये त्यांच्या पक्षातली लोक कोणाकोणाला सामील करायचं असं चालू होतं. सातारा विभागामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा शेतकरी आणि कामगारांचा हित जोपासणारा पक्ष आहे. इतर पक्ष जी आहेत त्यांनी आतापर्यंत कामं केलेली नसल्यामुळे समोरची उमेदवार हे विरोधी पक्ष असल्यामुळे आम्ही आमच्या पक्षाचाच उमेदवाराचा प्रचार करणार आहे.
माथाडी संघटनेत फूट पडली आहे.
नाही, माथाडी संघटनेमध्ये फूट पडलेली असं माथाडी संघटनेमध्ये त्याचं गेल्या 11 वर्षामध्ये असं संघटित असं कुठं काहीच नव्हतं, फक्त संघटित होता.
फूट पडली ती दरी आणि ती फूट कशी भरून काढाल, मग त्याच्यासाठी नेमकी काय तुमच्याकडे धोरणं आहेत?
नाही, त्याच्यामध्ये जर मी संघटनेच्या विरुद्ध काम करत असेल किंवा संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला असेल त्याचा विचार जरूर माथाडी कामगार घेईल. लोकशाही आहे, माथाडी कामगारांनी त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल ते मला मान्य होईल.
एकीकडे शशिकांत शिंदे आणि तुम्ही आणि एकीकडे नरेंद्र पाटील. माथाडी कामगार सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. माथाडी कामगार सध्या नेमकं कोणाचं ऐकतो, कोणाच्या पाठीशी माथाडी कामगार उभा आहे? एक अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव म्हणून की शशिकांत शिंदे, ऋषिकांत शिंदे यांच्याकडून?
नाही नाही, आम्ही जरी अण्णासाहेबांचेच संपूर्ण सेवक आहे. माथाडी कामगार जो अण्णासाहेबाच्या विचाराने चालणाऱ्या लोकांच्याच मागे उभे राहील आणि या संदर्भामध्ये येत्या निवडणुकीला दिसेल.
म्हणजे अण्णासाहेबांचे विचार म्हणजे अण्णासाहेबांचे सुपुत्र आणि अण्णासाहेबांचे नरेंद्र पाटील म्हणजे यांच्याकडून उभं राहताय असं म्हणताय का तुम्ही?
मी सांगितलं ना, अण्णासाहेबांच्या विचाराला.
अण्णासाहेब यांचे विचार शशिकांत शिंदे आणि ऋषिकांत शिंदे यांच्याकडे आहेत, म्हणजे नरेंद्र पाटलांकडे अण्णासाहेबांचे विचार नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
ते माथाडी ठरवतील.
नक्कीच येऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना तुम्ही udayanrajeenna मतदान करणार आहे हे निश्चित आहे.
हो,
काय म्हणून udayanrajeenna मतदान करायची इच्छा आहे तुमची?
एक तर या जावलीला एक ऐतिहासिक म्हणजे वारसा आहे आणि या वारसामध्ये छत्रपतीची गादी असलेले 13 वंशज उदयन महाराज आहे.
वारसा आहे.
एक आम्हाला स्वाभिमान आहे. आम्हाला मतदान करायचं याच्याकरता की आज मतदारांनी ठरवायचं की या छत्रपतीचे mavale बनायचे का उडणारे कावळे बनायचे, हे मतदार येत्या निवडणुकीला ठरवेल. कारण का इकडून तिकडून उडण्यापेक्षा हा निश्चय घेतलेला आणि हा निश्चय आम्ही पूर्वी घेतलेला आहे 1.5 वर्षापूर्वी. त्यामुळे निश्चितपणे सगळे मतदार मावळेच राहतील, कोणी कावळे होणार नाही याची आम्हाला जाणीव.
म्हणजे एकंदरीत शिवसेनेला मतदान करणार ते कावळे असतील असं म्हणायचं तुम्हाला?
शिवसेनेने पण शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आतापर्यंत शिवसेना स्थापन केली. काही कट्टर शिवसैनिकांना ते पटलेलं नाही, कारण एक जर शिवाजी महाराजांच्या वंशाला जर आपण विरोध करायचा आणि आपण शिवसेनेचं नाव सांगायचं, शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही हे करायचं, आम्ही काही कट्टर शिवसैनिक माझ्याकडे ती व्यथा बोलून दाखवली.
एकंदरीतच मी शेवटचा प्रश्न विचारतो, udayanrajeenni गेल्या 10 वर्षात सातारचा विकास केलाय का असं वाटतंय तुम्हाला? काय म्हणणार या संदर्भात?
नाही, ह्या संदर्भामध्ये बघा, त्यांनी विकास म्हणजे त्या 10 वर्षाची परिस्थितीचा जर घेतला तर त्यांनी ते पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडे विकास करण्याची किंवा हे करण्याची क्षमता आहे, परंतु त्या क्षमतेला वाव देण्यासाठी आज आम्ही सहकारी झालेलो आहे. तुम्हाला येत्या पंचवर्षीमध्ये संपूर्ण विकास, त्यांनी कोणाचं नुकसान पण केलेलं आहे. त्यांनी कधी सामान्याच्या बरोबर राहून त्यांनी आजपर्यंत आपले विचार आणि याच्यामुळे कायमस्वरूपी ते पुन्हा निवडून येतील असं मला.
नक्कीच हे होते माथाडी कामगार नेते ऋषिकांत शिंदे, जे उदयनराजांच्या प्रचारासाठी आज साताऱ्यामध्ये संपूर्ण एकवटलेले आहेत आणि याच धर्तीवर त्यांच्या प्रचारासाठी संपूर्ण जावली तालुक्यात ऋषिकांत शिंदे यांनी मोहीम राबवलेली आहे. उदयनराजांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी ऋषिकांत शिंदे आता या तालुक्यामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि याच धर्तीवर विविध काही कार्यकर्तेही आपल्या समवेत आलेले आहेत. काय सांगाल, जावली तालुक्यामध्ये आज तुम्ही बामनोलीचे सरपंच आहात आणि नरेंद्र पाटील की udayanraje, काय सांगाल?
udayanraje ते 13वे वंशज आहेत. डायरेक्ट हे मराठ्यांचं अस्तित्व आहे.
काय सांगाल तुम्ही?
udayanraje फिक्स होतो. काय
तुम्ही त्या पक्षाच्या आत म्हणून असंच सांगताय का?
असं काय नाही.
मग का का
महाराज तो महाराज तो महाराज आणि तो तो महाराज स्वच्छ अंतःकरणाचा आहे. आत एक आणि बाहेर एक असं वागणार महाराज मुळीच नाहीत ते.
का सांगा, काय सांगाल?
महाराजांबद्दल सांगायचं म्हटलं तर ते आज एक आपल्या सातारा जिल्ह्याचा मोठा अभिमान आहे आणि त्यांचं नेतृत्व हे खंबीर नेतृत्व आहे. असं नेतृत्व पुन्हा जिल्ह्याला मिळलं नाही. त्याच्यामुळं आम्ही पक्षाच्या अगोदर महाराजांना मानतो. त्याच्यामुळं महाराजांनाच पूर्ण मतदान करणार आम्ही, हे निश्चित.
नक्कीच या पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो की एकंदरीतच सातारा जिल्ह्यामध्ये udayanraje यांचा प्रचार नक्कीच त्या दृष्टिकोनातून एक चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. मात्र शिवसेनाही कुठेही कमी दिसत नाही आहे. शिवसेनेने आपला विजयाचा दावा केलेला आहे. राष्ट्रवादी जितका विजयाचा दावा करते तसेच शिवसेनाही या बाबतीत विजयाचा दावा करत आहे. पाहूयात येत्या 23 तारखेला जे मतदान होणार आहे आणि निकाल जो लागणार आहे त्याच धर्तीवर नक्कीच सातारचा खासदार कोण हे मात्र त्यावेळी नक्कीच निश्चित होईल. कॅमेरामन वसीमसह मी Imtiyaz Mujawar, VM News Marathi, Satara.